ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता ॲड उज्ज्वल निकम यांची नियुक्ती. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात गाजत असलेल्या बीड जिल्ह्यातील मस्साजोग गाव सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता राज्य सरकारच्या वतीने विशेष सरकारी वकील ॲड उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली असून ते आता या प्रकरणामध्ये न्यायालयात भूमिका मांडणार आहेत. त्याच नियुक्तीनंतर पहा काय म्हणाले ॲड उज्ज्वल निकम.
माझ्या नियुक्तीकरता मत्स्याजोगचे ग्रामस्थ यांनी गेल्या काही दिवसापासून सतत मागणी करत होते. त्याचप्रमाणे त्यांनी काल देखील अन्न त्यागाचा उपोषण सुरू केलेलं आहे. हे ऐकून मी खूप व्यथित झालो होतो आणि म्हणून मी काल माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भात कळवलं की सदरचा खटला चालवण्यासाठी मी तयार आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी तसे आदेश पारित केल्याचे आज मला कळलेले आहे. अर्थात मी याकरता माननीय मुख्यमंत्र्यांचा आभारी आहे आणि आपल्या माध्यमातून मत्स्याजोगच्या सर्व ग्रामस्थांना आवाहन करेल की आपण उपोषण हे सोडावं. याला कारण असं आहे की या देशात कायदा आणि न्याय हे सर्वोच्च आहेत आणि त्यामुळे आपण असं कुठलंही कृत्य करू नये जेणेकरून आपल्या तब्येतीला याला हे त्रास होईल. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करेल की आपण उपोषण थांबवावं. या खटल्यातील तपास यंत्रणेने ज्या वेळेला आरोपपत्र दाखल करतील त्याच्यानंतर आम्ही हा खटला तातडीने चालवण्यास घेऊ, एवढं मात्र मी आपल्याला आश्वासित करतो.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर विविध चौकशी समितीच्या वतीने चौकशी सुरू आहे. त्यातील एक प्रमुख मागणी होती की विशेष सरकारी वकील ॲड उज्ज्वल निकम यांची या प्रकरणामध्ये नियुक्ती करण्यात यावी. त्याप्रमाणे राज्य सरकारच्या वतीने आता निर्णय घेण्यात आला असून या प्रकरणी आता ॲड उज्ज्वल निकम हे विशेष सरकारी वकील म्हणून यामध्ये आपली भूमिका मांडणार आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.